हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आहे. आज आपण Like एकच शब्द Like बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे वापरता येतो. अगदी फ्लेक्झिबल शब्द आहे. फ्लेक्झिबल म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे आत्ता मी इथे Like preposition म्हणून घेतलं आहे, Like verb म्हणून घेतलं आहे, Like adjective म्हणून घेतलं आहे, Like noun म्हणून घेतलं आहे आणि Like conjunction म्हणून घेतलं आहे. असे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे Like हा एकच शब्द वापरता येतो. आता आत्ता मी पाच घेतलेत, अजूनही वेगवेगळ्या प्रकारे हा शब्द वापरता येतोच. सगळं मी English लिहिलं आहे, जोडीला मराठीत मी सांगणारच आहे, नेहमीप्रमाणे पूर्ण एक्सप्लेन करणार आहे, जोडीला महत्त्वाच्या टिप्स, पॉईंट्स सगळं काही सांगणार आहे आणि English मराठी दोन्ही या व्हिडिओच्या खाली कॅप्शन्स चालू असणार आहेत जसं मी ते सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा Like हा शब्द आपण इतक्या सर्रास इंग्लिशमध्ये वापरतो की तो शब्द आणि त्याचे वेगवेगळे सगळे काही उपयोग माहिती असायलाच हवेत. सुरुवात करायच्या आधी फक्त एक छोटीशी माहिती सांगते की मी दोन जानेवारीपासून तीन महिन्याचा स्पोकन English क्रॅश कोर्स सुरू करते. दोन जानेवारी ते एकतीस मार्च तीन महिन्यात जितकं काही म्हणून English speakingसाठी आवश्यक आहे, म्हणजे ग्रामर म्हणा, वोकॅब्युलरी, व्याकरण, शब्दसंपदा, छोटी सोपी वाक्य, अजून बरेच प्रकार जे स्पोकन English तुम्हाला English फ्लुएंट बोलता यावं म्हणून जे अतिशय आवश्यक आहेत ते सगळे काही मी या तीनच महिन्यात कव्हर करणार आहे. जर माहिती हवी असेल किंवा जर तुम्हाला इंटरेस्ट असेल हा माझा क्लास क्रॅश कोर्स जॉईन करायला तर मला व्हॉट्सॲप करा. नंबर मी इथे लिहिलाच आहे, प्लस सांगते nine nine six triple zero four six four five, नव्याण्णव सहा हजार सेहेचाळीस पंचेचाळीस. व्हॉट्सॲप केल्यावर मी डिटेल माहिती सांगेनच. करूया आपण Like या शब्दाला सुरुवात. एक जनरल सर्वसाधारण सगळ्यांना माहिती असलेलं Like या शब्दाचा अर्थ सारखा अर्थ तर आहेच, पण बरेच वेगवेगळे त्याचे उपयोग आहेत. सुरुवात आपण प्रेपोजिशनपासून करूया. आता प्रेपोजिशन म्हणजेच मराठीत आपण म्हणतो शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय शब्दयोगी अव्यय मुळात कशासाठी वापरतात तर कुठच्याही दोन गोष्टींमधला, दोन वस्तूंमधला किंवा दोन व्यक्तींमधला संबंध दाखवण्यासाठी जो शब्द वापरला जातो त्या शब्दाला प्रेपोजिशन म्हणजेच शब्दयोगी अव्यय असं म्हणतात. सो आता ही सहा वाक्य Like हा शब्द त्यात प्रेपोजिशन म्हणून आलाय, कसा तो आपण पाहूया.
आज मी तुम्हाला प्रत्येक शब्द मराठी अर्थ त्याचं सांगणार आहे, खूपच तुम्हाला क्लिअर होईल सगळं असं सांगितल्यानंतर. सुरुवात करते. Rajesh looks like my favourite singer. Rajesh looks like my favourite singer. Rajesh नावचे, लुक म्हणजे दिसतो. आता अजून एक महत्त्वाची टीप जोडीला, ही, शी किंवा इट यापैकी जर कर्ता आला, आता राजेश म्हणजे एक वचनी ही अशा अर्थी तो कर्ता आहे, मग तेव्हा आपण त्या क्रियापदाला साध्या वर्तमान काळात एस किंवा ई एस लावतो. त्याप्रमाणे आपण इथे लुक्स केलं आहे, दिसतो, राजेश दिसतो. Like म्हणजे सारखा, माय म्हणजे माझा, फेवरेट म्हणजे अतिशय आवडता, सिंगर गायक. राजेश माझ्या अतिशय आवडत्या गायक किंवा गायिका सारखा दिसतो. इथे आता राजेशचं दिसणं आणि ते फेवरेट सिंगरचं दिसणं यांच्यातला संबंध Like हा शब्द सांगतोय आणि म्हणून या वाक्यात Like हे प्रेपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय आहे. दुसरं वाक्य पाहूया. That dish smells like fish. That dish smells like fish. That म्हणजे ती, डिश म्हणजे तो पदार्थ म्हणूया मराठीत आपण, तो पदार्थ, स्मेल, स्मेल म्हणजे वास. हां, आता परत स्मेलला आपण एस हा प्रत्यय का लावला? मगाच्याच नियमानुसार साधा वर्तमान काळ आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स. कर्ता म्हणून इथे आपला that dish हा कर्ता आहे, डिश एक आहे. मग ही किंवा शी किंवा इट हे जर सर्वनाम असेल, आता डिशसाठी आपण इट हे सर्वनाम घेणार, मग ते सर्वनाम असल्यानंतर कर्ता म्हणून क्रियापदाला एस किंवा ई एस लावायचा. त्या नियमानुसार परत स्मेल ह्या क्रियापदाला एस लागला. सो that dish smells, त्या डिशचा वास येतो. आता कसा? Like म्हणजे सारखा, फिश म्हणजे मासा, माशासारखा त्या डिशचा वास येतोय म्हणजे त्या पदार्थाचा वास माशासारखा येतोय असा अर्थ आहे. परत त्या डिशचा वास आणि तो फिश म्हणजे मासा यांचा संबंध सांगतोय Like हा शब्द, म्हणून ते प्रेपोजिशन आहे. Next sentence, Manali works like a super woman. Manali works like a super woman. वाक्य साधा वर्तमान काळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स. मनाली म्हणजे शी, जर तिच्याऐवजी सर्वनाम घ्यायचं झालं एक वचने शी म्हटल्यावर परत क्रियापदाला एस किंवा ई एस हा प्रत्यय लावायचा. त्यानुसार वर्क या क्रियापदाला आपण एस लावला.
मनाली वर्क म्हणजे काम करणं, त्याला एस लावला मी सांगितलं त्यासाठी. लाईक म्हणजे सारखी, अ म्हणजे एक, सुपर वुमन म्हणजे अतिशय भरपूर शक्ती जिच्या अंगात आहेत अशी स्त्री, सुपर वुमन भरपूर शक्ती असलेली अशी स्त्री. मग आता वाक्याचा अर्थ झाला मनाली भरपूर शक्ती असलेल्या स्त्रीसारखी काम करते. Manali works like a super woman. Next one, it was a small animal like a rat. It was a small animal like a rat. It म्हणजे तो किंवा ती किंवा ते, एकवचनी सर्वनाम. वॉज म्हणजे होता किंवा होती. अ म्हणजे एक, स्मॉल, स्मॉल म्हणजे लहान, छोटं, ॲनिमल प्राणी, लाईक म्हणजे सारखा, परत ए म्हणजे एक, रॅट म्हणजे उंदीर. It was a small animal like a rat. एका उंदरासारखा तो छोटा ॲनिमल होता. म्हणजे उंदीर हा छोटा ॲनिमल आहे, छोटा प्राणी आहे, त्याच्यासारखा तो होता. तो म्हणा, ती म्हणा, ते म्हणा, पण एक वचन. इट एक वचनी आहे. इट करताय, वॉज हे क्रियापद आहे आणि a small animal like a rat हे पुढचं वाक्य आहे. ओके, म्हणजे उंदरासारख्या छोटा प्राणी तो होता किंवा ती होती, ते काय जे प्राणी असेल तो. ओके, असं हे वाक्य झालं. आणि ह्या वाक्यातसुद्धा आता तो रॅट आणि तो दुसरा जो, जो कोणता प्राणी होता त्यांच्यातला संबंध आपण बघतोय, म्हणून लाईक प्रेपोजिशन आहे. पुढचं वाक्य, the girl runs like a deer. The girl runs like a deer. The पहिला आधी शब्द आहे त्याला म्हणतात आर्टिकल. ए अँड the इंग्लिशमध्ये तीन आर्टिकल्स असतात. गर्ल म्हणजे मुलगी, रन्स परत वाक्य आहे साध्या वर्तमान काळात, म्हणून the girl एक मुलगी म्हणजे तिच्याऐवजी सर्वनाम आपण शी घेणार. ही, शी, इट करता म्हणून आल्यानंतर क्रियापदाला एस किंवा ई एस लावायचा साध्या वर्तमान काळात. त्यानुसार आपण रन या क्रियापदाला एस लावला. रन या क्रियापदाचा अर्थ धावणे किंवा पळणे. लाईक म्हणजे सारखं, ए प्रेपोज सॉरी आर्टिकल एक या अर्थाचं, डिअर हरण. The girl runs like a deer, मुलगी हरणासारखी धावते किंवा पळते. म्हणजेच काय परत सांगितलं, ती मुलगी आणि डिअर हरिण यांच्यातला संबंध लाईक हा शब्द सांगतोय आणि म्हणून इथे सुद्धा लाईक हे प्रेपोजिशन शब्दयोगी अव्यय आहे. पुढे पाहूया. You look just like your mother. You look just like your mother. You म्हणजे तू किंवा तुम्ही, पण इथे तू अनेक वचनी नाही होणार ते, तू एकवचनी, पण आदरार्थी व्यक्ती असेल आणि एकटी असेल तरीही आपण तुम्ही मराठीत म्हणतो, इंग्लिशमध्ये आपण तूच म्हणतो, सॉरी इंग्लिशमध्ये आपण यूच म्हणतो. You look, look म्हणजे दिसणं, हां, क्रियापद आहे इथे. आता इथे सुद्धा साधा वर्तमान काळ आहे, पण कर्ता यू असल्यामुळे त्या लुकला आपण एस नाही लावला, कारण ही शी इट असला तरच एस किंवा ई एस लागतो साध्या वर्तमान काळात. आत्ता आपला कर्ता यू म्हणजे तू आहे किंवा तुम्ही, म्हणून एस लागत नाही. जस्ट म्हणजे अगदी, जस्ट म्हणजे अगदी, लाईक म्हणजे सारखी, युअर म्हणजे तुझी, मदर म्हणजे आई. तू अगदी तुझ्या आईसारखी दिसतेस किंवा तुम्ही आदरार्थी एक स्त्री असेल आणि तिला आपल्याला हे म्हणायचं असेल तर आपण म्हणू तुम्ही अगदी तुमच्या आईसारख्या दिसता, पण स्त्री एकच आहे म्हणून यू हे एकवचनी इथे आहे ह्या वाक्यात. ओके, आता क्लिअर झालं असेल. इथे पण लाईक हा शब्द आपल्याला ती जी कोण आहे व्यक्ती ती आणि तिची आई यांच्यातला संबंध सांगतोय, म्हणून परत ते प्रेपोजिशन आहे. तर ही सहा वाक्य झाली लाईक हे प्रेपोजिशन म्हणून असण्याची. खालचं जे लिहिलं आहे ते लाईक हे ॲडजेक्टिव्ह आहे, Like adjective. आता ॲडजेक्टिव्ह मराठीत आपण म्हणतो विशेषण. मुळात विशेषण म्हणजे काय असतं तर नाम किंवा सर्वनाम यांचं जास्तीचं वर्णन करणारा जो शब्द असतो त्याला आपण विशेषण असं म्हणतो. फॉर एक्झाम्पल जर मी म्हटलं रेड कॅप, रेड म्हणजे लाल, कॅप म्हणजे टोपी, लाल टोपी, टोपी झालं नाम, पण रेड लाल हे झालं त्याचं विशेषण. टोपी कशी आहे? टोपी लाल आहे, विशेषण आहे ते, कारण टोपीबद्दल जास्तीची माहिती लाल किंवा रेड हा शब्द सांगतोय. अशा पद्धतीने लाईकसुद्धा वापरलं जातं. कसं ते पाहूया उदाहरणामधून. I saw ants, spiders and like creatures over there. I saw ants, spiders and like creatures over there. I म्हणजे मी, सॉ भूतकाळी क्रियापद आहे सीचं, सॉ म्हणजे पाहिलं, मी पाहिलं. अँट्स मुंग्या, स्पायडर्स कोळी अनेक वचनी येते, अँड म्हणजे आणि, लाईक आता इथे मात्र लाईक सारखं अशाच अर्थी आहे, पण क्रीचर्स म्हणजे कीटक, किडे अशा अर्थी, सारखे किडे. ओव्हर there त्या ठिकाणी, ओव्हर there, there म्हणजे तिथे, ओव्हर कशा अर्थी म्हणतो आपण, ओव्हर there एकत्र, त्या ठिकाणी. त्या ठिकाणी मी मुंग्या, कोळी आणि तसे सारखे कीटक पाहिले, किडे पाहिले. आता इथे लाईक क्रीचर्स हे आपण फक्त बघूया की लाईक ॲडजेक्टिव्ह कसं आहे ते सांगते. क्रीचर्स म्हणजे कीटक, आता तो झाला नाऊन म्हणजेच नाम झालं ते. क्रीचर्स नाऊन किंवा नाम आहे. कसे क्रीचर्स? लाईक क्रीचर्स, सारखे कीटक. आता कशासारखे? अँट्स आणि स्पायडरसारखे असं इथे आपण म्हणतोय, पण लाईक हे त्या क्रिचरबद्दल आणखीन माहिती सांगतंय. या वाक्यात हा शब्द अजून माहिती सांगणारा असल्यामुळे नामाबद्दलची तो आहे ॲडजेक्टिव्ह. लाईक इथे ॲडजेक्टिव्ह आहे म्हणून. जाऊया पुढे ही साईड. आता लाईक हा शब्द आवडणे अशा अर्थी आपण क्रियापद वर्ब म्हणूनही वापरतो. वर्ब म्हणजे क्रियापद आणि त्या वर्बचा अर्थ आवडणे. बघूया वाक्य. He is so kind, I like him. He is so kind, I like him. He म्हणजे तो, इज म्हणजे आहे, सो काइंड खूप दयाळू. सो इथे दयाळू याला आणखीन सांगणारं खूप जास्त अशा अर्थी तो सो आला. काइंड म्हणजे दयाळू, तो अतिशय दयाळू आहे. I like him, I म्हणजे मी, लाईक म्हणजे आवडतो, हिम म्हणजे त्याला, मला तो आवडतो असं आपण म्हणतो मराठीत. मला तो आवडतो, I like हिम इंग्लिशमध्ये करताना. ओके, आता इथे कसं झालं? I like हिम, इथे लाईक हा शब्द वापरला आहे. आय हा झाला आपला कर्ता सब्जेक्ट, लाईक हे झालं आपलं क्रियापद म्हणजे वर्ब आणि हिम हा पुढचा भाग आहे. ओके, म्हणून इथे कर्ता नाही, इथे क्रियापद म्हणून ते आलं आहे लाईक हा शब्द. पुढचं पाहूया. I didn't like to disturb you when you were studying. I didn't like to disturb you when you were studying. बघूया शब्दांशब्द आधी अर्थ. आय म्हणजे मी, डिडंट, डिडंट हा आहे शॉर्ट फॉर्म, कंडेन्स्ड फॉर्म. मुख्य फॉर्म फुल फॉर्म आहे did not. Did not भूतकाळी नकारार्थी वाक्य येते. नो, not, never आलं की वाक्य असतं नकारार्थी. I did not like, like म्हणजे आवडणं इथे. To disturb, to disturb, disturb म्हणजे मध्ये व्यत्यय आणणं किंवा मध्ये कोणाला तरी डिस्टर्ब करणं, असाच आपण डिस्टर्बच युजली म्हणतो. कोणाला तरी मध्येच थांबवणं काहीतरी करताना, असं डिस्टर्ब करणं. ओके, you म्हणजे तू किंवा तुम्ही. परत इथे एकवचनच आहे मोस्टली, किंवा अनेकवचनीही ते आपण म्हणू शकतो. तुम्हाला सगळ्यांना अशा अर्थीही आपण म्हणू शकतो. व्हेन जेव्हा, व्हेन जेव्हा, परत यू एकतर एकवचन असेल किंवा अनेकवचन असेल, तू किंवा तुम्ही. वर, वर, you were भूतकाळी रूप वर, भूतकाळ दाखवतं ते. स्टडिंग, स्टडी म्हणजे अभ्यास करणं. जेव्हा तुम्ही अभ्यास करता किंवा जेव्हा तू अभ्यास करतोस, करत होतास, भूतकाळ इथे वर म्हणून, जेव्हा तू किंवा तुम्ही अभ्यास करत होतात.
तेव्हा डिस्टर्ब करणं तुला किंवा तुम्हाला मला अजिबात आवडत नाही, असं ते वाक्य झालं. मला अजिबात आवडलं नाही म्हणू आपण फार तर, भूतकाळ सांगतोय, भूतकाळी वाक्य आहे. ओके, असं हे वाक्य. आता इथे सुद्धा like, I didn't like, didn't like, did not like, हा did not हा भाग सोडला तर लाईक हे क्रियापदच आहे. Did like क्रियापद आहे, नॉट नकारार्थ सांगणारी नकारार्थी वाक्य आहे हे दाखवणारा शब्द आहे आणि लाईक इथे वर्ब म्हणजे क्रियापद आहे. ओके, पाहूया तिसरं वाक्य. I really like to play sitar. I really like to play sitar. I करता मी, रिअली खरोखर, लाईक आवडतं, टू प्ले खेळायला, सितार सितार. फक्त आता एक महत्त्वाची टीप, टू प्ले सितार ही आधी टीप सांगते. सितार वाद्य आहे. कधीही जेव्हा आपण वाद्य वाजवतोय, मराठीत आपण वाद्य वाजवणं म्हणतो, इंग्लिशमध्ये या वाजवणं या शब्दासाठी प्ले हा शब्द वापरतात. इथे खेळणं हा अर्थ सगळ्यांना सरसकट माहिती आहे, प्ले म्हणजे खेळणं. पण इथे मात्र मला सितार खेळायला आवडते असं नाही येते, मला सितार वाजवायला आवडते, मला सितारबरोबर खेळायला आवडतं. लहान मुलं जसं काहीही घेतात आणि खेळतात असं नाही आहे इथे, मला सितार वाजवायला आवडते असा त्याचा अर्थ आहे. कुठचंही वाद्य वाजवणं इंग्लिशमध्ये टू प्ले आणि त्या वाद्याचं नाव असंच म्हणायचं असतं. वाजवणं, वाद्य यासाठी प्ले आणि ते वाद्य. त्याप्रमाणे टू प्ले सितार, सितार वाजवणं. I really like मला खरोखर आवडतं. ओके, परत आवडणं क्रियापद म्हणून आलं, वर्ब म्हणून आलं लाईक हा शब्द. ही तीन उदाहरणं झाली लाईक हे क्रियापद असण्याची. अजून प्रकार आहेत शिल्लक. लाईक नाऊन म्हणूनही येतं. नाऊन म्हणजे काय मराठीत? नाम. नाम म्हणजेच कुठचंही नाव, मग व्यक्तीचं, प्राण्यांचं, पक्ष्याचं, शहरांचं इत्यादी इत्यादी कुठचंही जे नाव असतं, नाव सांगणारा शब्द जो असतो तो म्हणजे नाम, इंग्लिशमध्ये नाऊन. आता बघूया लाईक हे नाऊन कशा पद्धतीने येतं. I enjoy reading novels, short stories and the like. अर्थ सांगते आधी. आय म्हणजे मी, ऑफकोर्स. एन्जॉय परत इथे मला खूप आवडतं, एन्जॉय मी खूप त्यातून मजा घेते असंही आपण म्हणू हवं तर. रीडिंग वाचायला, नॉवेल्स कादंबरी, शॉर्ट स्टोरी कथा, अँड आणि the like त्यासारखं, त्यासारखं. आता इथे कसा अर्थ झाला की मला कादंबऱ्या, कथा आणि त्यासारखं वाचायला आवडतं. मग आता कादंबरी, कथा दोन्ही नाऊन आहे, त्याचप्रमाणे त्यासारख्या गोष्टी अशा अर्थी ते नाऊन म्हणून आलं आहे इथलं लाईक. ओके, तसंच दुसरं अजून एक उदाहरण त्यासाठी, What are your likes and dislikes.
What are your likes and dislikes प्रश्न विचारला आहे. व्हॉट म्हणजे काय, आर म्हणजे आहेत, युअर म्हणजे तुझ्या किंवा तुमच्या, लाईक्स म्हणजे आवडत्या गोष्टी, अँड म्हणजे आणि, डिसलाईक्स नावडत्या गोष्टी. तुझ्या किंवा तुमच्या आवडत्या किंवा नावडत्या गोष्टी, आवडत्या आणि नावडत्या गोष्टी कोणत्या आहेत, काय आहेत, असा हा प्रश्न आहे. आता इथे सुद्धा लाईक्स अँड डिसलाईक्स याच्यात लाईक्स आणि डिसलाईक्स ही दोन्ही नाउन्स म्हणून आली आहेत. नाऊन म्हणजे नाम म्हणून आलं आहे. लाईक्स आणि डिसलाईक्स ही दोन्ही. ओके, इथे दोन वाक्यातून लाईक हा शब्द नाऊन म्हणून वापरला आपण. अजून एक प्रकार, लाईक हा शब्द कंजंक्शन म्हणून सुद्धा येतो. कंजंक्शन अर्थ काय आहे? जोडणारा शब्द. दोन शब्द, दोन वाक्य ज्याने जोडली जातात तो शब्द, त्याला म्हणतात कंजंक्शन. वाक्य पाहूया आता. Follow the perfect measurements like any good cook book tells. Follow the perfect measurements like any good cook book tells. अर्थ आधी सांगते. फॉलो या फॉलो क्रियापद म्हणून आहे, कारण वाक्य आज्ञार्थी इम्परेटिव्ह वाक्यात क्रियापदाने आपण नेहमी सुरुवात करतो, त्याप्रमाणे फॉलो क्रियापद आलं आहे. फॉलो म्हणजे त्यानुसार करणं, सांगितलेल्यानुसार करणं किंवा एखाद्याच्या मागोमाग जाणं, अनुकरण करणं म्हणजे फॉलो. अनुकरण करणं follow. The perfect, perfect, exact, तंतोतंत, मेजरमेंट्स मापं, जी काही मापं असतात. आता इथे कुकबुक म्हटलं आहे, कुक करताना म्हणजे स्वयंपाक करताना आपण मापं मेजरमेंट घेऊन करतो ना कधी कधी. काही विशेष रेसिपी करायची असली की आपल्याला त्या एक्झॅक्ट मेजरमेंट घ्याव्या लागतात, तर मापांनुसार. लाईक म्हणजे नुसार इथे, एनी म्हणजे कुठचंही, गुड चांगलं, कुक स्वयंपाक, बुक म्हणजे पुस्तक. आता कुकबुक एकत्र धरायचं इथे आपण, स्वयंपाकाच्या बाबतीतलं पुस्तक, स्वयंपाकाविषयीचं पुस्तक. टेल्स क्रियापद परत आलं, कारण हे सेकंड सेंटेन्स झालं, इथपासून दुसरा भाग झाला वाक्याचा. एक वाक्य दोन म्हणजे दोन वाक्य लाईक या शब्दाने जोडली आहेत actually. Follow the perfect measurements एक वाक्य, लाईक जोडणारा म्हणजेच कंजंक्शन म्हणून आलेला शब्द. तेच तर आपण बघतोय की लाईक हा शब्द कंजंक्शन म्हणून कसा येऊ शकतो, तेच आपण बघतोय ना. म्हणून हा पहिलं वाक्य फॉलो the perfect measurements, तंतोतंत मापाने माप अनुकरण करा, तंतोतंत मापांचं अनुकरण करा. हे झालं पहिलं वाक्य. दुसरं वाक्य काय आहे मग? Any good cook book tells. Tell म्हणजे सांगणं, कुठचंही चांगलं स्वयंपाकाविषयीचं पुस्तक सांगतं त्याप्रमाणे. हे जे प्रमाणे आपण म्हणतोय मराठीत, ते प्रमाणे इथे Like हा शब्द सांगतोय आपल्याला आणि तो हे वरचं आणि हे खालचं ही दोन वाक्य हा शब्द मध्ये जोडतोय. आता या शब्दाच्या ऐवजी युजली आपण ॲज वापरतो. ॲज म्हणजे पण प्रमाणे, अर्थ सेम. ॲज वापरू शकतो किंवा आपण Like वापरू शकतो, कुठचाही शब्द. पण आज आपण Like बघतोय. ॲजच्या जागी आपण Like सुद्धा वापरू शकतो कंजंक्शन म्हणून, जोडणारा शब्द म्हणून. असा या वाक्याचा अर्थ आहे आणि Like conjunction अशा पद्धतीने या वाक्यात आलेलं आहे. I hope हे सगळे प्रकार तुम्हाला समजलेच असतील. जोडीला टिप्स मी भरपूर सांगितले आहेत. पूर्ण व्हिडिओ परत पहा, म्हणजे आणखीन चांगलं लक्षात येईल आणि सहजपणे तुम्ही हे सगळं काही तुमच्या बोलण्यात सहज वापरू शकाल. असेच माझे व्हिडिओज पाहत राहा, नुसते पाहूच नका. चॅनल पण माझं सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, म्हणजे तुम्हाला मी रोज ऑलमोस्ट रोजच मी एक एक व्हिडिओ टाकत असते, तेही तुम्हाला समजतील. मी व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला तो मेसेज येईल की माझा व्हिडिओ अपलोड झाला आहे. त्याचप्रमाणे शेअरसुद्धा करा तुमच्या मित्रमैत्रिणी, मुलांबरोबर, मोठ्यांबरोबर, सगळ्यांबरोबर, तुमच्या नातेवाईकांबरोबर व्हिडिओज माझे शेअर पण करा, कारण तुमच्याचप्रमाणे English सगळ्यांचंच जर छान झालं तर मला खरंच समाधान मिळेल. म्हणून Like, शेअर आणि सबस्क्राईब माझं चॅनल करायला विसरू नका. Thank you very much आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय.